गत लोकसभा निवडणूक संपल्यानंतर वंचित बहुजन युवा आघाडीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत जिल्ह्यात एकच खळबळ उडवून दिली. कमी दिवसात जिल्ह्यात आपली राजकीय ताकद निर्माण करणारे आणि युवकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे सतीश पवार हे मोर्चे, आंदोलनं यांच्यामुळे नेहमीच चर्चेत राहिले. वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून त्यांनी एक लाख स्वाक्षरी अभियान, कंत्राटी नोकर भरतीच्या परिपत्रकाची केलेली होळी, बिरबल खिचडी आंदोलन, जो अपनी जिम्मेदारी गया भूल उसे मिलेगा बेशरम का फूल अशी बरेच आंदोलनं केले. पण लोकसभा निवडणुकीत युवा आघाडीला कोणतीच जबाबदारी देण्यात येऊ नये या पक्षाच्या वरिष्ठाकडून देण्यात आलेल्या वागणुकीने सतीश पवार अस्वस्थ होत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. तब्बल एक महिन्यानंतर त्यांनी भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेत प्रवेश केला आणि सतीश पवार यांच्या पुढील भूमिकेवर अखेर पडदा पडला. भीम आर्मीच्या जिल्हाध्यक्ष या महत्त्वाच्या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली. विदर्भात बुलढाणा जिल्हा हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद उर्फ रावण हे उत्तर प्रदेशातील नगिना या लोकसभा मतदारसंघातून दीड लाख एवढं मताधिक्य घेऊन एवढ्या मोठ्या फरकानं ते विजयी झालेत. त्यामुळे आझाद यांचे संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात त्यांचे अभिनंदन केले जात असून फुले शाहू आंबेडकरी समाजात उत्साहाचं व नवचैतन्याचं वातावरण निर्माण झाले. तसेच उत्साहाचं व नवचैतन्याचं वातावरण बुलढाण्यात सुद्धा सतीश पवार यांच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर निर्माण झाले असून कार्यकर्ता सुद्धा कामाला लागला. बुलढाणा जिल्ह्यात सामाजिक व जनतेच्या प्रश्नावर आक्रमकपणे लढे देणारे सतीश पवार यांनी नुकतीच काही दिवसांपूर्वी मुंबईत भी मुंबईत भीम आर्मीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेतली व भीम आर्मीसारख्या आक्रमक संघटनेत काम करण्याची इच्छा सुद्धा व्यक्त केली. भीम आर्मीचे महाराष्ट्राचे प्रमुख नेते राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे, सीताराम गंगावणे, सुनीलभाऊ थोरात, सुनीलभाऊ गायकवाड, कोर कमिटीचे राजूभाऊ झनके, बाबा रामटेके, मुंबई प्रांताचे अध्यक्ष अविनाश गरुड, जासंग बोपेगावकर आदी सोबत झालेल्या चर्चेनंतर पवार यांची बुलढाणा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच आपल्या नियुक्तीनंतर पवार यांनी बहुजन समाजाला व जुन्या कार्यकारिणीला सोबत घेत बुलढाणा जिल्ह्यात भीम आर्मी मोठ्या ताकदीनं उभी करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणार असल्याची सुद्धा ग्वाही देत जिल्हाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. मागच्या एक ते दीड वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सतीशदादा पवार यांनी बरीच मोठमोठी आंदोलनं केली, मोर्चे केले आणि या इथल्या बुलढाणा जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी यांना सळो की पळू करत सोडत मागचं एक वर्ष हे सतीश पवार यांच्या नावानं बुलढाण्यात गाजलं.
परंतु वंचित बहुजन आघाडीत मिळत असलेल्या दुईधर वागणुकीमुळे आपण राजीनामा देतोय असं राजीनामा देतेवेळी दा सतीश पवार यांनी सांगितलं होतं आणि अखेर राजीनामा देत भीम आर्मीच्या प्रमुख पद असलेला बुलढाणा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी ते विराजमान झालेत. बाकी हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला तुम्ही नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.